ताज्या बातम्यांसाठी महान कलेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा पंकजा मुंडे यांचं नाव आलं की अंजली तमानिया बिळातून बाहेर प्रकाश महाजन पंकजा मुंडे यांचं नाव आलं की अंजली तमानिया बिळातून बाहेर आल्या आहेत मात्र संपदा मुंडेंच्या प्रकरणात तुम्ही कुठे होत्या बीडच्या क्लासेसमध्ये जे प्रकरण झालं त्यावेळेस कुठे होता आपल्याला पंकजा नावाचा कावेळ झाला आहे पंकजांच्या विरोधात तुम्हाला प्रायोजित केलं गेलं आहे अशी टीका प्रकाश महाजन यांनी केली आहे पाहूया ते काय म्हणतात काल महाराष्ट्रामध्ये एक दुर्दैवी घटना घडली एका नवविवाहित तरुणीने आत्महत्या केली अत्यंत दुर्दैवी घटना आहे नवविवाहित मुलीच्या आई वडिलावर काय दुःखाचा डोंगर कोसळला असेल याची मला पूर्ण कल्पना आहे पण या बातमीचं राजकारण कसं केलं गेलं ज्या नवविवाहित मुलीने आत्महत्या केली तिचा पती हा पंकजा मुंडेकडे सैव सहाय्यक म्हणून कामाला होता बस पंकजा मुंडे हे नाव आल्या आल्या लगेच आमच्या अंजलीताई वेळातून बाहेर आल्या खरं म्हणजे अंजलीताई आपण संपदा मुंडेच्या प्रकरणात कुठे गेला होता आपण बीडमध्ये कोचिंग क्लासमध्ये मुलीवर अत्याचार झाले त्यावेळेस आपण कुठल्या बीडात लपला होता पण पंकजाच्या नावाने तुम्हाला कावीळ झाला आहे पंकजाच्या द्वेषाने तु, तु, तुम्ही पछाडलेल्या आहात आणि लगेच त्यात तुम्ही राजकारण सुरू केलं की पंकजाने पोलिसला का सांगितलं नाही कारवाई करायला पंकजा तिथं होती का पंकजा कुठे राहते पंकजाचं काय पोलीस संबंध हे तुम्हाला काय माहिती नव्हतं पण तुम्हाला कुणीतरी प्रायोजित करतं पंकजाच्या विरुद्ध हे मात्र निश्चित म्हणजे उद्या पंकजाची थोडी जरी बातमी आली दुर्दैवानं तुमच्यावर तशी वेळ येऊ नये पण तुम्ही व्हेंटिलेटरवर जरी असलात तरी तोंडाचा ऑक्सिजन मास्क काढून पंकजाच्या विरुद्ध प्रतिक्रिया द्या अहो दमानिताई पंकजाचा तो सचिव होता त्या लग्नामध्ये ती बीडची काय आमची मुलगी लग्नामध्ये पंकजानी काय आशीर्वाद दिले त्याचंही तुम्ही भांडवल केलं काय तुम्ही दुसऱ्याच्या लग्नात गेल्यावर आशीर्वाद देता का श्राद्धाचे मंत्र म्हणता एवढा द्वेष बरा नव्हे